कोपरगाव येथील मिस्ट्री इव्हेंट आयोजित कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस सीझनच्या दोनच्या क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात व जल्लोषमय वातावरणात नुकत्याच संपन्न झाल्या असून या K T P L season दोनच्या विजेतेपदावर सुपर स्पार्टन्स या संघानं नाव कोरलं असून काले रॉयल्स हा संघ उपविजेता ठरला आहे. काले रॉयल हा संघ K T P L season एकचा मानकरी होता, मात्र सीझन दोनचा मानकरी होण्याचे त्यांचे स्वप्न थोडक्यात हुकले आहे. या अंतिम सामन्यात फलंदाजीची तुफान फटकेबाजी, गेंदबाजीचा जलवा, फटाक्यांची आतिषबाजी, क्रिकेटप्रेमींची रेकॉर्ड ब्रेक गर्दी व त्यांचा नाचत गात चाललेला जल्लोष, प्रत्येक बॉलवर खेळाडू, संघ मालक व क्रिकेटप्रेमींच्या हृदयाचे वाढलेले ठोके असा I P L सारखा क्रिकेटचा थरार पाहावयास मिळाला आहे. कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना शनिवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुपर स्पार्टन्स आणि काले रॉयल या संघात शहरातील मोहिनीराज नगर येथे नव्यानं सुरू झालेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सर्कल पॅशन एट टर्फमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झालाय. या अंतिम सामन्याचा नाणेफेक शहरातील जयहिंद सायकल मार्टचे शंकर आव्हाड यांच्या हस्ते करण्यात येऊन या अंतिम सामन्याला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुपर स्पार्टन्स या संघाने नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, तर काले रॉयल संघानं प्रथम फलंदाजी करत पंच्याहत्तर धावांचा डोंगर सुपर स्पार्टन्स संघापुढे उभा केला होता. सुपर स्पार्टन्स संघानं हे आव्हान स्वीकारून सुंदर अशी फटकेबाजी करत उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन दाखवत के टी पी एल दोन हजार पंचवीसचा मानकरी होण्याचा मान मिळविला आहे, तर उपविजेता काले रॉयल संघ ठरला आहे. अंतिम सामन्यात दोन्ही संघात मोठी चुरस पाहावयास मिळाली आहे. यावेळी सुपर स्पार्टन्स या संघास आकर्षक अशी ट्रॉफी आणि एक लाख पंचवीस हजार रुपयांचं पारितोषिक समता पतसंस्थेचे संदीप कोयटे, स्वाती कोयटे व खुबानी ज्वेलर्स परिवार यांच्या हस्ते देण्यात आले. तर उपविजेता काले रॉयल संघास ट्रॉफी व पंच्याहत्तर हजार रुपयांचं पारितोषिक आयुर्वेद रत्न डॉक्टर रामदास आव्हाड व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले आहे. सदर स्पर्धेमधील अंतिम सामन्यात मॅन ऑफ the मॅचचा मानकरी शुभम देशमुख ठरला आहे, तर के टी पी एलचा सीझन दोनचा उत्कृष्ट फलंदाजीचा पुरस्कार मानव काटे या खेळाडूला देण्यात आलाय. तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून विश्वा लोणारी व मानव काटे यांचा सन्मान करण्यात आला, तर उत्कृष्ट बॉलर मानकरी शुभम अवताडे ठरला आहे. यावेळी स्पर्धेच्या उत्कृष्ट आयोजनासाठी मान्यवरांनी मिस्ट्री इव्हेंटचे सनी आव्हाड, निखिल खुबानी, प्रशील ठोळे, शुभम अग्रवाल, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा यांचं भरभरून कौतुक करत सीझन तीन साठी शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी मिस्ट्री इव्हेंटच्या वतीने स्पर्धेत सहभागी झालेले संघ Divine Dynamites, House of Starkers, Pushpa Flowers, Krishnani Knight Riders, Elite Eagles, Super Spartans, Rainbow Indians, Vispute Stallions, Kale Royal, Unity Warriors यांचे आभार मानले आहे.
त्याचबरोबर समता पतसंस्था, तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स हे या Elna skin care, S J S hospital, Jaihind cycle mart, Thole उद्योग समूह, सोनापॉली, नाईक बिल्डर्स, सुराजचे clothing, Baba Ramdev caterers, Bagul Saraf, Bharat F R P, passion eight, hotel palm paradise यांच्यासह पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांचे विशेष सहकार्यासाठी आभार मानले आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
नेक्स्ट टाइम आपण यामध्ये निश्चित सहकार्य करूयात असं ठरलं आणि त्याप्रमाणे त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी को स्पॉन्सरशिप दिली. अ, सर्व यांचा जो ग्रुप आहे त्या सर्व ग्रुपला मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांची एकी ही शेवटपर्यंत टिको ही साईचरणी प्रार्थना करतो आणि विजेता टीम, उपविजेता टीम दोघांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद.
तो सबसे पहले आप सबने ये और जो इवेंट ऑर्गेनाइज किया, टूर्नामेंट ऑर्गेनाइज किए, उसकी तरह उसके लिए आपको सब कोपरगाव वासियों की तरफ से बहुत बहुत thank you. मागच्या गेल्या दोन महिन्यापासून हे सगळ्यांनी घर सोडले, हे पूर्णपणे इथं मेहनत घेत आहेत आणि मला असं वाटतं की त्यांनी इथे एक नवीन घर बांधलंय. आणि खरं thanks तुम्हा सगळ्या पॅरेंट्सला की तुम्ही यांना इतका चांगला चान्स दिला आणि ह्यांच्यामुळे कोपरगावमध्ये कधी चांगला होत आहे, त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. Thank you, thank you very much. पण तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट केला आणि तुमच्यामुळं कोपरगावमध्ये जी काही नवीन एक स्पोर्ट्स करता नवीन चैतन्य तयार झालेलं आहे, त्याकरता पूर्ण कोपरगाव वासियांच्या वतीने तुम्हाला खूप खूप अभिनंदन. खुबानी फॅमिली, कोयटे फॅमिली, समता परिवार नेहमी तुमच्या सगळ्यांच्या मागे नेहमी असेल. Thank you, thank you very much.
I am really grateful to you all for giving me this opportunity to speak and speak out my feelings actually, because you might have seen me running here and there on ground also. I had some problems like uh, you all know probably, and those medical problems had made me uh, like uh, sitting at one place, but not able to play, and I am a cricket lover. So this is the uh, really good event organized by Saptarshi, I would say. तुम्ही जे बाबाजी ते बाबाजी सांगितलं आता की हे सात जण दिवस दिन रात वो खप रहे थे, उन्होंने उनका दिन रात मेहनत करके ये टर्फ बनाया. I am really help grateful to them giving for uh, giving Kopargaon such a nice uh, sports complex like thing. Now it, it has begun. It has already started that uh, by this turf you have started your work towards uh, having a good sports complex in Kopargaon. Actually, that was the responsibility of our uh, political leaders, but I will congratulate the Saptarshi of Kopargaon who have done this wonderful work, and I congratulate my team as well as all those boys. This is the next generation I am seeing of uh, My time when the names are same, Khubanis and Mundadas and Garje and all those things, मुळे हे सगळे तेच नाव आहेत जुने, परंतु त्याच्यामध्ये काय झालंय, फक्त नेक्स्ट जनरेशन आलंय, काम करतंय. I am really happy to see that. I congratulate you all. Thanks and good night, good bye.
मागच्या तीन दिवस सात, आठ आणि नऊ तारखेला आम्ही के टी पी एल हा टुर्नामेंट कोपरगावात the passionate tour turf या टर्फला आम्ही हा टुर्नामेंट भरवला. त्यासाठी आम्ही सगळं अ, पो- पोलीस पोलीस परिषद, अ, नगरपालिका आणि सर्व सर्व कोपरगावकरांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि हा टुर्नामेंट एक सक्सेसफुल असा अ, साब हे साबित केला. Thank you.
आज कोणकोणता संघ हा फायनल मध्ये आला आणि कोणता संघ विजयी झाला?
आज अ, जो फायनल के टी पी एलचा जो फायनल होता तो काले रॉयल्स वर्सेस सुपर स्पार्टन्स या दो दोन टीममध्ये होता आणि तो the the K T P एलचा final हा सुपर स्पार्टन्स या टीमने जिंकलेला आहे.
मेरे पास शब्द नहीं है बोलने के लिए. इन बच्चों ने पिछले डेढ़ महीने से जो मेहनत की है, उसको बहुत करीब से देखा है. इनकी वाइफ्स को सबसे ज्यादा मैं अप्रिशिएट करूंगी. एक प्रशील को छोड़ के उसकी वाइफ आनी बाकी है. बाकी सबकी वाइफ्स ने जो सपोर्टिंग रोल अदा किया है, that is really commendable. Parents को भी बहुत बहुत धन्यवाद. बच्चे सच्ची में डेढ़ महीने के लिए हमारे किसी और ने दत्तक ले लिया, ऐसे फीलिंग थी. बट uh, मेहनत बहुत रंग लाई है. आप सबको बहुत बहुत congratulations. Keep it up, keep soaring even higher. Many best wishes from all of us to you.
K T P L season two दोन हजार पंचवीस आज सुपर स्पार्टन्स वर्सेस काले रॉयल्स या दोघा संघामध्ये फायनल मॅच झालेली आहे आणि ह्या फायनल मॅचमध्ये सुपर स्पार्टन्स हे विजेते ठरले आहेत आणि त्यांना अ, मिळाले आहेत एक लाख पंचवीस हजार रुपये व एक ट्रॉफी. आणि जी रनरअप टीम आहे काले रॉयल्स, तिला मिळाले आहेत पंच्याहत्तर हजार रुपये व ट्रॉफी. अ, या दोन्ही संघाचं मी खूप खूप अ, अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या वर्षी ह्या अ, दोन्ही टीम्सला पण शुभेच्छा देतो की त्यांनी सीझन थ्री मध्ये पार्टिसिपेट करावं आणि ह्या दोन टीम्सचं जे अ, जसे ते विजेते झाले तसे बाकी टीम्सलाही प्रोत्साहन मिळावं आणि आम्हाला पुढच्या वर्षी सीझन थ्री साठी खूप खूप इन्क्वायरीज यावं.
To uh, thank Mystery Events for organizing such a beautiful event. Uh, it is very rarely seen that uh, at a taluka level place, an event of this magnitude being conducted so smoothly and uh, such sincere efforts put in by the entire team, and uh, that is what makes this event such a successful one. And I like uh, I like to thank uh, the public for their support Uh, huge crowds expected on Sunday, and I think that happened today. So we are we are glad with uh, the response that uh, Kopargaon people have uh, given this event. Uh, and the one thing that I would like to say is uh, the moment this opportunity arrived, when uh, Sunny Sunny approached us for uh, uh, you know uh, owning a team this year, uh, we were very excited. Last year uh, we didn't get the chance, uh, so we thought we'll make use of this opportunity, and uh, we made it count.
Events तर्फे मी आ- आमचे मेन मेन आमचे स्पॉन्सर सम समता पत संस्था, तुलसीदास खुबानी ज्वेलर्स, आमचे को sponsor A G S hospital and doctor Mayuri Awhad, Elna clinic clinic हा एलना स्किन क्लिनिकचा यांचा खूप खूप त- आभार व्यक्त करतो. तसेच आ- आमचे बाकीचे स्पॉन्सर्स पण, जसे भारत एफ आर पी, सोना पॉली, बाबा रामदेव केटरर्स, जय हिंद सायकल मार्ट, त्यानंतर हा नायक बिल्डर्स, आमचे man of the match Bagul अ, बा बागुल सराफ, पॅशनेट टर्फ, पाम पॅराडाईज, आमचे लोकनेश सुराचे क्लोदिंग, यांचे सगळ्यांचे आम्ही खूप अ, खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आम्हाला त्यांनी सपोर्ट केल्याबद्दल thank you. आम्ही हेच नेक्स्ट इयर पण आम्हाला आम्हाला तुम्ही सपोर्ट करा. आम्ही असंच एक इव्हेंट नेक्स्ट इयर आणू K T P L season थ्रीसाठी. तर प्लीज वेट करा and thank you for this.
तीन गोष्टी सांगायच्या होत्या जी मला पण आत्ताच कळाली. एक होती की ज्यावेळी तुम्ही आमच्याकडे, म्हणजे डॉक्टरांनी एक टीम त्यांची असावी यासाठी विचारणा केली होती अमितला. अमितचं पहिल्या क्षणी मला वाटतं असं होतं की हा चल, घेतली टीम, जिंकलो आम्ही फायनल, पुढे काय? हे तो बोलला होता, सिरियसली बोलला होता. तो विसरला असेल तर मी त्याला जाणीवपूर्वक आठवण करून दिली की आता पुढच्या वर्षीपर्यंत त्याच्याकडून तुम्हाला ते ऐकावं लागेल. दुसरी गोष्ट अशी की हा नऊ ते बाराचा स्लॉट तुम्ही आमच्यासाठी त्या रोर ऍप वरती तो स्लॉट बुक ठेवावा, ओपन करू नये, हे मला सांगायचं होतं. आणि अजून एक गोष्ट आमच्या प्लेयरशी रिलेटेड, ओम बागुल, ज्याला आम्ही सर्वप्रथम, म्हणजे he was the first player that we thought of retaining, तर त्याचंही असं कमिटमेंट होतं की मी जर रिटेन झालो तर या टीमकडे होईल, अन्यथा मी ऑक्शनसाठी ओपन असेल. तर त्यावेळी, म्हणजे त्यावेळापासून ते आज आज या मिनिटापर्यंत बरेच प्लेयर्सनी त्याला चिडवलं की अरे, वो तो विनिंग टीम से खेलने वाला है, वो तो विनिंग टीम से खेलने वाला है. पण मला त्याची जिद्द आणि त्याचं जे एफर्ट्स होते ते त्याने खरे करून दाखवले त्याचे शब्द की he wanted to play from a winning team, meaning a winning combination, not a team. आणि त्यासाठी तो स्वतः ऑक्शनसाठी, प्रॅक्टिस सेशनसाठी तो पूर्ण वेळ अवेलेबल राहिला. आणि संकेत, अमित आणि वरद एस्पेशली या तिघांनी खूप वेळ दिला. कम्पॅरेटिव्हली मी कमी देऊ शकलो, कारण मी नाटकातला माणूस आहे. मी क्रिकेटचा फारसा, म्हणजे मला बघायला आवडतं, <clears throat> पण खेळणं तितकंसं जमत नसल्यामुळे मी थोडं खेळण्यात बॅक फुटवर असतो. पण तरीही I was with them, they were with me and our whole team. They एक कलेक्टिव्ह एफर्ट होता. आपण बघितलं असेल की मॅन ऑफ
मिस्ट्री इव्हेंट्स आम्हाला अप्रोच झाले होते तेव्हा माझी तेवढी काही अं, हे नव्हते की मी एवढं कमिटमेंट देऊ शकेल. मा- पण मला अमित, वरद आणि मयूर त्यांनी एनकरेज केलं की नाही, आपल्याला हे करायचंय. आणि फायनली मग आम्ही डिसिजन घेतला की नाही, यावर्षी आपली टीम असणार. आणि मग एकदाच काय डिसिजन झालं की मग त्यानंतर आम्ही मागे नाही बघितलं. त्याच्यानंतर जेवढं आम्ही टीमसाठी जे काही करू शकतो वेळ काढून सगळ्यांचा, ते आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले. एक क्रिकेट एक एक पॅशन आहे सगळ्यांचं आणि काही कारणास्तव म्हणा किंवा आपल्या प्रोफेशनमुळं तेवढा वेळ नाही देऊ शकत आपण आणि ती एक कुठेतरी भर आता निघून आली आहे असं थोडंसं वाटतंय. मिस्ट्री इव्हेंटचे खरं आभार मानतो मी. मिस्ट्री इव्हेंट्सनी जसा हा इव्हेंट केलेला आहे, मी तर म्हणतो असा इव्हेंट महाराष्ट्रात कुठे झालेला नसेल आणि तो आता कोपरगाव अशा तालुक्या प्लेसला केलेला आहे त्यांनी. याचं खूप जास्त श्रेय जातं. मी बघतोय त्यांची धावपळ कशी चालू होती मागच्या तीन चार महिन्यांपासून आणि खरंच त्याची चीज झालेली आहे आणि हा असा एक ग्रँड सक्सेस इव्हेंट झालेला आहे. आणि आता हा तर सीझन टू फक्त एक त्याचं आता ट्रेलर म्हणावं लागेल. पुढचे जे सीझन येणार आहेत, आता त्याचं काय भव्य भव्य त्याचं रूप असणार आहे हे तुम्ही ह्याच्यावरूनच समजू शकता. आणि त्यासाठी आणि प्लस त्यासाठी जे पॅशन एट टर्फ हे त्यांनी एक संकल्पना इथं सुरू केली, ज्यासाठी एक राऊंड टर्फ, एक महाराष्ट्रात असं तिसरंच टर्फ आहे असं माहिती मिळाली आपल्याला. आणि ते इथे आपल्या कोपरगावात त्यांनी तयार केलं आणि ते सुद्धा एक खूप मोठं आव्हान होतं त्यांच्यासाठी की ते जवळपास एक महिन्यामध्ये त्यांनी हे टर्फ उभं केलेलं आहे. म्हणजे टुर्नामेंट डिक्लेअर झाली आणि मग काम सुरू झालं आणि ते त्यांनी दिवस रात्र मेहनत करून उभं केलंय आणि ते आपल्यासाठी आता खुलं आहे, तर त्याचाही सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त क्रिकेटचा जे वेड आहे सगळ्यांचं ते जपून ठेवावं आणि all the best for the future Mystery Events.
क्रिकेटची फॅन नाही आहे, बट बेबीला घेऊन सुद्धा एव्हरी मॅच बघण्याचं मला असं होतं की I don't want to miss this because the team effort first time याच्यात उतरतोय आणि अ, ह्या सगळ्यांची मेहनत, पॅशन एट हा पूर्ण टर्फ आणि the event season two, as said, Mystery Events, तो अ, खूप छान झालं and we are looking forward for many more seasons and all the fun we'll be having. Thank you.
सुंदर आयोजन यहाँ पर टर्फ बनाया गया है. ये जो सात जनों, सात जो लोग जो है कमेटी में, सातों का नाम मैं नहीं ले रहा, लेकिन सातों ने इतनी मेहनत की है जिसकी कोई लिमिट नहीं. रात को तीन तीन चार चार बजे ये लोग घर को आते थे. हम लोग कुछ भी उनको बोलते नहीं थे. बिल्कुल अच्छे नमूने से यहाँ पर उन्होंने ग्राउंड बनाया है और महाराष्ट्र में ये सेकंड राउंड टर्फ है, जो कोपरगांव की शान इसमें बढ़ गई है और इसके वजह से यहाँ पर कोपरगांव का सुधारना हो जाएगा और यहाँ पर ये कंटिन्यू चालू रहेगा और उसका उत्पन्न भी इनको च- मिलता रहेगा. और आगे इनको मैं सबको शुभकामनाएं देता हूँ और जो एक नंबर की टीम यहाँ यहाँ पर आई है, उस उनको शुभकामनाएं देता हूँ. सेकंड नंबर काले टीम को भी शुभकामनाएं देता हूँ. बच्चों ने भी बहुत मेहनत की, बच्चों के माँ बाप ने भी उनको फ्री छोड़ दिया. Thank you very much, thank you.
आज आपल्या कोपरगाव शहरामध्ये केपीटीएलच्या मॅचेस अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडल्या. संयोजकांनी अत्यंत सुंदर नियोजन केलं होतं आणि खेळाडू आणि प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व कोपरगावकरांचे मी अत्यंत आभार मानतो. असंच यांनी नवीन नवीन काहीतरी प्रोग्राम, नवीन नवीन काहीतरी इव्हेंट्स आणावेत आणि कोपरगावकरांची जी गैरसोय होत होती खेळाच्या बाबतीत ती दूर झालेलीच आहे, पण अजूनही याच्यात आणखी सुधारणा करावी आणि त्यांच्या भावी कार्यास सर्व मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.